जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आहे आपला किल्ला बनवण्याचा पाचवा दिवस. काल आपण तटबंदी पूर्ण बांधून घेतली होती आणि आता एक दिवस सुकल्याच्या नंतर ही तटबंदी आपल्याला आज कलर करून घ्यायची होती. प्रथम आपण तटबंदीला दगडाचं टेक्स्चर देण्यासाठी काळा कलर मारून घेणार आहोत. मग सगळ्यांनी काळा कलर पटापट तटबंदीला पूर्णपणे मारून घेतला आणि बघा, संपूर्ण आपल्या तटबंदीला काळा कलर मारून झालेला आहे. आता हा कलर सुकेपर्यंत आम्ही राहिलेलं चिरे लावण्याचं काम चालू केलं. चिरे लावून झाल्याच्या नंतर तटबंदी चांगली सुकली होती. मग यावरती आम्ही पांढऱ्या कलरने तटबंदी कोरायला सुरुवात केली. सगळे अगदी मन लावून तटबंदी कलर करत होते आणि आपापलं कौशल्य या ठिकाणी दाखवत होते. एका बाजूला तटबंदी कलर करण्याचं काम चालू होतं तर दुसऱ्या बाजूला मग आम्ही चारही बाजूनी फ्रेम बांधून त्याला ग्रीन कापड बांधून घेतलं, जेणेकरून आतमध्ये कोणीही जाणार नाही. आता हे सगळं करता करता घड्याळामध्ये जवळपास सव्वा चार वाजले होते आणि मग सगळ्यांनी ठरवलं की आज दिवाळीचा दिवस आहे तर किल्ल्यापाशी दिवाळी पहाट झालीच पाहिजे. मग भजन सुरू केलं.
माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगा.
तर मित्रांनो, आम्ही आमच्या शिवगंध प्रतिष्ठानच्या मार्फत दरवर्षी विविध किल्ले बांधत असतो, त्याचबरोबर किल्ले स्पर्धा देखील आयोजित करत असतो. जर तुम्ही किल्ला बांधला असाल तर या आमच्या स्पर्धेमध्ये नक्की सहभागी व्हा.